खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा.
बुस्टर कंपनीचे हुतुतू हे बियाणं मी दोन बॅच पेरलेलं आहे. एकदम छान वाटलं. याची उंची वगैरे जास्त असून याला शेंगा सुद्धा भरपूर आहे आणि आजच्या रोजी हे 75% निभरलेले आहेत. त्यासाठी खूप छान मला ही व्हेरायटी आजपर्यंत कधी न पाहिलेली अशी मला ही व्हेरायटी.
खूप छान व्हरायटी आहे. याच्यावर रोग आला नाही. ही रोग प्रतिकारशक्ती व्हरायटी आहे. आणि माझं सोयाबीन पेरलं तेव्हा खूप पतलं झालं होतं, पण जेव्हा पूर्ण वाढ झाली याची, मेन म्हणजे याच्या शेंगाची जे सोयाबीन साईज आहे ती खूप बढिया आहे. हा बोल्डनेस आहे याच्यामध्ये. मला वाटतं पतलं होऊनही मला दुसऱ्या चांगला आवरेज येईल. या शेंगाला पाहून मी खूप खुश खुश झालेलो आहे.
खूप अशा मोठ्या आणि ठोकर दाणे ठोकर असलेल्या शेंगा आहे आणि याच्यावर दुसरा कोणता अटॅक आला नाही, म्हणजे केसाळ वाण असल्यामुळे येलो मोजॅक सारखे रोग वगैरे याच्यावर आले नाही.
हा, बोल्ड अटॅक नाही. रोगाला बळी पडणारी जात नाही. नाही आला, आले नाही.
दुसरं काय वाटलं याच्यामध्ये? केसाळ वाण असल्यामुळं.
केसा वाण असल्यामुळे याच्यावर आळीचा अटॅक कमी झाला आणि रोगराई कमी आहे.
कमी आहे.
आणि जो आपण येलो मोजॅक म्हणतो ते एकही दाट या ठिकाणी नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वाण जे आहे ते उपलब्ध करून दरवर्षी हेच वाण पेरलं पाहिजे अशी माझी सर्वांना विनंती.
ही व्हरायटी तुम्ही अवश्य घरच्या शेतामध्ये पेरली पाहिजे.
पुढच्या वर्षी कोणते वाण वापरायचे? पुढच्या वर्षी कोणते वाण वापरायचे?
वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.